नमस्कार, स्वामी विचार चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, दिवाळीतील महत्त्वाचा सण म्हणजे बलिप्रतिपदा म्हणजेच पाडवा. हा पाडवा साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त आहे. याबद्दल काही पौराणिक कथाही आहेत. तर यामागचं काय कारण आहे किंवा हा सण का साजरा करतात, पाडवा का साजरा करतात किंवा पाडव्याला बलिप्रतिपदा का म्हणतात, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मंडळी, यामागे पौराणिक कथा अशी आहे. बळी हा राजा आपल्या तपसामर्थ्याने एवढा बलाढ्य झाला की तो देवांनाही डोईजड वाटू लागला. तसेच तो दानशूरही होता. माझ्याशिवाय कोणी श्रेष्ठ नाही असे तो म्हणू लागला. तेव्हा श्री विष्णूने बटूचे रूप घेतले व म्हणजेच वामनावतार घेतला व बळीराजाकडे आला. बळी कोणालाच विनमुख पाठवत नसे. वामनाने बळीकडे तीन पावले जमीन दान मागितली. बळीराजाने त्याच्या हातावर वचनाचे उदक सोडून तुला तीन पावले जमीन दिली असे म्हणताच विष्णूने प्रचंड रूप घेतले. एका पावलात पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलाने अवकाश व्यापले व तिसरे पाऊल कुठे ठेवू असे बळीस विचारले असता त्याने आपले मस्तक पुढे केले. वामनाने त्याच्या मस्तकावर पाय दिला आणि त्याला पाताळात लोटले. भगवान विष्णूही पाताळात गेले व बळीचे द्वारपाल झाले. त्याला कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा दिवस तुझ्या स्मरणाचा राहील, तुझ्या नावाचा जय जयकार होईल असा आशीर्वाद दिला, वर दिला. या दिवशी बळीचे त्याच्या पत्नीसह चित्र काढून त्याची पूजा करावी. देशावर शेणाच्या बाहुल्या करून त्यांची पूजा करतात. विक्रम संवताला सुरुवात या दिवसापासून होते. व्यापारी नवी खातेकिर्द सुरू करतात. तर अशी ही बलिप्रतिपदा म्हणजेच दीपावलीचा पाडवा याच्या तुम्हाला खूप खूप. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.